नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज ना मंडळी भरपूर पौष्टिक आपण रेसिपी बनवली आहे बघा. चवीला सुद्धा खूप छान लागते. हे तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी बनवू शकता किंवा सायंकाळच्या वेळेस खाण्यासाठी बनवू शकता. चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर ही रेसिपी ना मंडळी भरपूर पौष्टिक आहे. तर त्यासाठी इथं ना आपण शेवग्याची पानं असतात बघा, शेवगा असतो, ड्रमस्टिक म्हणतात त्याला, त्याच्या आपण आमटी बनवतो, भाजी बनवतो, त्याच्याच हा आपण पानं घेतलेत बघा. छान कोवळी कोवळी पानं घ्यायची तोडून आणि त्याला अशा प्रकारे आपण तोडून घेणार आहोत. एक एक पानं अशी काढून घेणार आहोत. जास्त कोवळी असतील ना तर मोठी पानं जरी आली ना तरीसुद्धा चालेल, नंतर आपण ती कटच करून घेणार आहोत. तर इथं बघा एक मोठी वाटीभर आपण अशा प्रकारे पानं काढून घेणार आहोत. अगदी पटकन निघतात. तर इथे मी एक मोठी वाटी छान अशी पानं काढून घेतलेत. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. मुलं एखाद्या वेळेस दूध पित नसतील तर अशा प्रकारे तुम्ही नॉनव्हेज खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही एकदा आठवड्यातून ही रेसिपी बनवून बघा. चवसुद्धा छान होते, मुलंसुद्धा आवडीने खातात आणि कॅल्शियमसुद्धा भरपूर असतं याच्यामध्ये. आणि शुगर कंट्रोल करायलासुद्धा ना ही पानं खूप उपयोगी पडतात. तर पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेत. नंतर त्याच्यामध्ये दीड कप आपण इथं ज्वारीचं पीठ टाकून घेतले आणि दोन चमचे इथं बेसन पीठ टाकून घेतले बघा. बेसन पिठामुळे थोडंसं खुसखुशीतपणा येतो आणि चवसुद्धा छान लागते. अर्धा चमचा इथं बघा धनेपूड टाकून घेतली. चवीसाठी आपण थोडेसे मसाले टाकून घेतोय. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. एक चमचा इथं बघा मी तीळ टाकून घेतलेत. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची लसूणचा ठेचा बनवून घेतलाय बघा आपण, तो टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचा आहे. जिरं हवं तर तुम्ही पेस्टमध्ये सुद्धा बारीक करू शकता. आता आपण जो शेवग्याचा पाना घेत पाला घेतला होता ना, जी पानं घेतली होती ना ती सगळी स्वच्छ धुतलेली कट करून घेतली आहे, बारीक कट केली. कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना पाव कप दही टाकून घेतलं आहे बघा आपण इथं. दह्यामुळं छान असा आंबूस चव येते म्हणून आपण याच्यामध्ये दही टाकून घेतलं आहे. दही नसेल ना तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस जरी पिळून टाकला ना तरीसुद्धा चव छान लागते याची. सुरुवातीला ना दह्याच्या ओलाव्यामध्ये छान असं पीठ मळून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको.
तर इथं बघा आपण अशा प्रकारे याचे रोल बनवून घेतलेत. तुम्ही याचे मुटकेसुद्धा बनवून घेऊ शकता, अगदी छोटे छोटे नगेटसुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्हाला हवा तो तुम्ही इथं शेप देऊ शकता. इथं आपण रोल बनवून घेतलेत म्हणजे वाफवल्यानंतर कट करायला सोपं पडतं. तर अशा प्रकारे आपण सगळेच रोल बघा इथं बनवून घेतलेत. अगदी पटकन होतात, हाताला अजिबात चिकटतसुद्धा नाही. आता इथं रोल बनवून झालेत बघा. इथं अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची आपल्याला, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं स्टीमर असेल तर तुम्ही त्याच्या प्लेटमध्ये सुद्धा हे रोल छान असे वाफवू शकता. तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे ह्याच्यामध्ये रोल ठेवून द्यायचेत आपल्याला. आता याला ना आपल्याला एक पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे बघा मीडियम गॅसवरती. कढईमध्ये एक दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे कुठलाही स्टँड ठेवून घ्यायचं. स्टँड नसेल ना तर एखादी प्लेट जरी ठेवली ना तरी चालतं. नंतर त्याच्यामध्ये चाळण ठेवून द्यायची, रोल ठेवलेले आपण. आता याला झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं रोल वाफवून घ्यायचेत बघा, मीडियम गॅसवरती घ्यायचं. तर पंधरा मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही रोल छान असे वाफवून झालेत बघा, थोडेसे फुललेत सुद्धा. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हे रोल ना असे सुद्धा गरम गरम खाऊ शकता, कढीसोबत किंवा दह्यासोबत खूप छान लागतात. पूर्णपणे थंड झालेत बघा. आता याला कट करून घ्यायचं आहे. तर छान असे छोटे छोट्या आकारामध्ये आपण असे रोल कट करून घेतलेत बघा. असं केलं ना की रेसिपी छान दिसते दिसायला सुद्धा आणि मुलं सुद्धा ना हे रोल छान अशा आवडीने खातात, त्यांना खायला सुद्धा डब्यामध्ये दिलं तरी सोपं पडतं. आता पूर्णपणे आपण अशा प्रकारे कट करून घेतलंय. आता आणखी छान टेस्टी आणि क्रिस्पी होण्यासाठी आपण याला फोडणी करून घेणार आहोत. तर तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान असं तडतडलं पाहिजे, म्हणजे खमंग अशी फोडणी तयार होते. एक चमचा तीळ टाकून घेतलेत बघा, जो छोटा चमचा असतो ना त्याने दोन चमचे तीळ टाकलेत. नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता सुद्धा ना मस्त क्रिस्पी परतून घ्यायचा आहे बघा आपल्याला, म्हणजे चवीला छान लागतो. तर इथं मी भरपूर कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता हिरव्या मिरच्या सुद्धा टाकून घ्यायच्यात आपल्याला. एक चार दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात मी. एक पाव चमचा फक्त फोडणीमध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिरच्याची चव खूप छान लागते फोडणीची सुद्धा.
फोडणी मस्त परतून झाली आहे. त्याच्यामध्ये आता जे आपण रोल कट करून घेतले होते ना ते टाकून घ्यायचे. आता हे मीडियम गॅसवरती आपल्याला मीडियम टू मोठ्या गॅसवरती छान थोडंसं क्रिस्पी बाहेरून होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा एक पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचं. फोडणीतले हे क्रिस्पी तीळ जे आहेत ना चवीला अप्रतिम असे लागतात. अशा प्रकारे फोडणीमध्ये तुम्ही करून बघा. घरातील कुठलीही मंडळी असू दे त्यांना सगळ्यांनाच हे रोल खूप जास्त आवडतील. तुम्ही याला ज्वारीच्या पिठाचे नगेट्स म्हणू शकता, रोल म्हणू शकता, वडी म्हणू शकता, काहीही म्हणू शकता तुमच्या आवडीने. तर बघू शकता तुम्ही दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. मुलंसुद्धा खूप जास्त आवडीने खातील. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.